This is my bro.
हाय, जय महाराष्ट्र. आजच्या व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे.
अरे हा खरंच. Welcome back to channel. सध्या आता आम्ही लग्नाची शॉपिंग वगैरे चालू आहे. मम्मी आणि त्यांची सगळ्यांची बहिणीचं लग्न आहे, तर आता आपण लग्नाचं फुल एन्जॉय करू. तुम्ही पण तसं आमच्यासोबत राहा, एन्जॉय वगैरे तर करणारच आहे. बाकी आता सध्या साडी वगैरे घ्यायचं काम चालू आहे सगळ्यांचं, लेडीजचं मध्ये. आपण आहे ड्रायव्हर म्हणून बाहेर, तर आपण बघू जातानाच जाऊ. आता लेडीजसोबत शॉपिंगला यायचं म्हणजे ना डायरेक्ट फाशीला टांगायचं आहे. एवढं जाम करतं, एवढं जाम करतं, अरे बाप. फायनली दोन तीन तासानंतर आमची शॉपिंग डन झाली. आता आलोय आम्ही घरी. मग आता इथं बघूया, नाचू थोडंसं. हा मंडप वगैरे टाकलाय मस्त एकदम. आता बघू. नाही तर आमचे फुल पब्लिक चालू आहे, डान्स वगैरे सगळ्यांचं चालू आहे आता सध्या. तर तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही पण एन्जॉय करतो, तुम्ही बघा. पुढे आमच्या ह्याच्यात लग्नाचा कार्यक्रम चालू आहे. हा
तुझं तुझं झाल्यानंतर तुझं झाल्यानंतर
की बेटी है, अभी संतूर की बेटी आने वाली है, संतूर की मम्मा गॉर्जियस, लेटेस्ट आणि हायजेनिक कोरोना से टक्कर देने वाली है। The Gaikwad, come on, big hand clap.
काय
अरे डांस। हमारी साइलेंट ऑडियंस के लिए कोई डांस नहीं होगा।
काय दर्शक ओरडू राहिले मग.
पण घेतो नाही
संतूर की मम्मा ने एंट्री ली है.
आज डे टू आहे लग्नाचा. आता आम्ही निघतोय सगळे इथून. आता जस्ट आम्ही निघतो वगैरे इथून जायचे. लाईट बिल लाईट बिल पण आले, लाईट बिल वगैरे भरून मावशीच्या घरी जाणार आहे आता. आज तिकडं काहीतरी तोरण वगैरे बांधायचा कार्यक्रम, संध्याकाळी डान्स वगैरे तर करणार आम्ही तसं पण. बाकी माझी लल्ला वगैरे, जे माझी लहानी सिस्टर, मोठा भाऊ वगैरे, म्हणजे लहान बहीण मोठा भाऊ सगळे निघले. आता ते पोचतीलच थोड्या वेळात. तर आपण जाऊया आता, निघूया. निघाल्यानंतर सगळ्यांना भेटवतो तुम्हाला. जस्ट मी आता पोहोचलोय, तर आता सगळे आले, सिस्टर वगैरे भाऊ वगैरे सगळे आता आले. तर आम्ही जाऊन आता आपण त्यांना भेटू.
This is my bro.
हाय, जय महाराष्ट्र. आजच्या व्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे.
अरे हा खरंच
अरे देवा.
नाही, चालू आहे.
आई शपथ, मी तुला पाहिलं नाही.
तो
हाय.
बाय.
बाय.
हाच कॅमेरा परफेक्ट माहिती. तुझ्या सुरू काय करा
राष्ट्रवादी अध्यक्ष भावींचे आगमन झालेले आहे.
कधी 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 कधी.
शिवम, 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 शिवम.